खूप दिवसापासून मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती नव्हते, कारण की माझं चॅनल हे सस्पेंड झालेलं होतं. तर ते कोणत्या रिझनमुळे सस्पेंड झालेलं होतं, मला एका व्यक्तीकडून एक स्ट्राईक आलेली होती, त्याच्यामुळे माझं चॅनल हे गेलेलं होतं. ते 9 तारखेला माझ्या चॅनलवरती ऑलरेडी बिग बॉसच्या 2 स्ट्राईक आलेल्या होत्या. यूट्यूबवरती 3 स्ट्राईक आल्या तर आपलं चॅनल हे बंद होऊ शकतं, म्हणजे सस्पेंड होऊ शकतं. बिग बॉसच्या 2 स्ट्राईक आल्यामुळे मला तिसरी स्ट्राईक आली, तर रितू प्रसाद यांनी मला तिसरी स्ट्राईक दिली. त्याचं कारण असं होतं की मी त्यांच्यावरती रोस्ट केला. हे व्हिडिओ मी 7-8 तारखेला टाकलेले होते, तर 7 सप्टेंबरला म्हणजे त्या व्हिडिओवरती खूप सारे व्ह्यूज आलेले होते. म्हणजे त्यांना त्या व्हिडिओबद्दल खूप वाईट वाटलं की मी तो व्हिडिओ त्यांच्यावरती बनवला, माझ्या चॅनलच उडवलं. म्हणजे याच्याबद्दल मला वाईट वाटत नाहीये की त्यांनी माझ्या चॅनलवरती स्ट्राईक दिली किंवा त्यांचा व्हिडिओ त्यांना खटकला, माझं बोलणं त्यांना आवडलं नाही. मी मान्य करते, जर का माझं बोलणं तुम्हाला आवडलं नसेल तर तुम्ही मला असं सुद्धा सांगू शकत होता की माझा व्हिडिओ, आमचा व्हिडिओ जो तुम्ही बनवलेला आहे तो तुम्ही डिलीट करा किंवा आम्हाला तो आवडला नाहीये. म्हणजे तुम्ही जे काही केलं ते मी माझ्या पूर्ण चॅनललाच धक्का लावला, त्याचं मला गिल्ट वाटतंय की यार मी इतकं चॅनल म्हणजे उभं केलं, मीच नाही असे यूट्यूबवरती अनेक क्रिएटर आहेत, त्यांनी आपलं चॅनल खूप काही मेहनत करून उभं केलेलं असतं. माझे तिथे आत्ता 1800 सबस्क्रायबर गेन व्हायला लागले होते. मला या व्हिडिओमधून मला इतकंच सांगायचंय की तुम्ही जो माझ्या चॅनलवरती स्ट्राईक दिला त्यासाठी तुम्ही असं सुद्धा सांगू शकत होता की तुमच्या चॅनलवरती जो तुम्ही व्हिडिओ अपलोड केला तो मला आवडला नाहीये, तुम्ही जे रोस्ट केलंय ते मला आवडलं नाहीये, माझा व्हिडिओ तुम्ही डिलीट करा प्लीज. तुम्ही जरी सांगितलं असतं तरी एकदा मी लगेच डिलीट केला असता व्हिडिओ तुमचा, पण तुम्ही पूर्ण माझ्या चॅनलला धक्का लावला, याच्यामुळे मला खरंच वाईट वाटते. यासाठी तुम्हाला खूप सारे thank you म्हणू शकते, कारण की मी खूप सारं याच्यातून शिकले. जेव्हा तुम्ही स्ट्राईक दिली, माझं चॅनल गेलं, म्हणजे आत्ता आत्ता कुठे सबस्क्रायबर माझे गेन व्हायला लागले होते, कुठे कुठे माझ्या चॅनलवरती नवीन सबस्क्रायबर मला जॉईन झालेले होते, खूप साऱ्या छान छान कॉमेंट मला येत होत्या, खूप सारे लोक मला सपोर्ट करत होते. म्हणजे या व्हिडिओमधून मला तुम्हाला दुखवण्याचा काहीही उद्देश नाहीये. म्हणजे तुम्ही जे काही केलं त्याबद्दल मी खरंच तुमचे आभार मानते, thank you बोलते. कारण की मला तुम्ही जेव्हा स्ट्राईक दिली तेव्हा माझं चॅनलच गेलं नसतं तर मला याच्यातून काही शिकायला भेटलं नसतं आणि अमृता कुलकर्णी सारखी भारी मैत्रीण सुद्धा मला भेटली नसती आणि तिच्याबरोबर माझं छान असं बोलणं सुद्धा झालं नसतं. म्हणजे म्हणतो ना आपण की ज्या गोष्टी होतात त्या चांगल्यासाठी होतात, तर मी खरंच या गोष्टीमधून खूप सारं खूप काही शिकले. आणि हा उद्देश मला इतकाच होता की माझ्या ऑडियन्ससाठी मला व्हिडिओ बनवायचा होता की माझं चॅनल का गेलं. आणि आता मला माहिती आहे की माझे सबस्क्रायबर इतके सुद्धा नव्हते की माझं चॅनल लगेच वरती येईल आणि माझं चॅनल ग्रो होईल असं सुद्धा नाहीये. जेवढा टाइम लागेल तेवढं मी अजून कष्ट करायला तयार आहे. आणि मी आत्ता आत्ता 1 इयर झालं मी माझ्या चॅनलवरती स्ट्रगल करते, त्याला वरती आणण्यासाठी खूप सारं स्ट्रगल केलं. मग त्याचा शेवट असा होईल मला असं वाटलं नव्हतं, पण राहू दे, अजून का होईना मी अजून त्याच्यावरती स्ट्रगल करेल आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि तुमच्यामुळेच मी वरती आले, मला इतकंच सांगायचं होतं.
आणि रितू आणि प्रसाद त्यांचे खरंच मनापासून आभार मानते की खूप सारं मला शिकायला भेटलं याच्यातून, खूप सारं. की स्ट्राईक देणं म्हणजे काय असतं, एक स्ट्राईक आली तर आपण कसं लगेच सावध झालं पाहिजे किंवा खूप साऱ्या गोष्टी मला याच्यातून शिकायला भेटल्या. तसंच पाहायला गेलं तर RJ Soham बरोबर सुद्धा माझं बोलणं झालं, ते सुद्धा मला बोलले की नवीन चॅनल ओपन कर, पुन्हा त्याच्यातून आता प्रयत्न कर. हो, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आपल्याला शिकायला भेटल्या, नवीन लोकांची ओळख झाली. जर का माझं चॅनलच गेलं नसतं तर अमृता कुलकर्णी यांच्यासारखी मैत्रीण सुद्धा मला भेटली नसती. RJ Soham यांच्यासारखे सुद्धा रोस्टर आहेत, त्यांच्यावर माझं बोलणं झालं नसतं. सोशल मीडियावरती आपण खूप सारे कॉन्टेंट करतो, खूप साऱ्या लोकांना आपण रोस्ट करतो, पण काही लोक अशी असतात की ते आपल्या इगोवरती घेतात आणि याच्यामुळे दोघांमध्ये वाद होतात. जर का आपण एखाद्या व्यक्तीला रोस्ट केलं, पण त्या व्यक्तीला आपण का रोस्ट करतोय, आपण त्याने जे आपल्याला दाखवले त्यालाच घेऊन आपण त्याला रोस्ट करत असतो. या व्हिडिओमध्ये मी तेच थांबते. आता पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रोस्टला घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.